नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. शेतकऱ्यांची सरकार विमा कंपन्यांकडून थट्टा, गाजावाजा करत 1 रुपयात pik vima, पण खात्यात भरपाई केवळ 70 रुपये. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, सरकारनं मोठा गाजावाजा करत शेतकऱ्यांसाठी 1 रुपयांमध्ये pik vima जाहीर केला होता, पण शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईत फरक पडलेला नाहीये. छत्रपती संभाजीनगरमध्ये अनेक गावात शेतकऱ्यांना केवळ 70 रुपये ते 73 रुपयांची नुकसान भरपाई मिळाली आहे. तसे मेसेजही शेतकऱ्यांच्या मोबाईलवर आले आहेत. शेतीमालाला भाव नाही, नैसर्गिक आपत्ती आणि त्यातही सरकार आणि विमा कंपन्यांनी ही अशी थट्टा लावली आहे. त्यामुळे शेतकरी मेटाकुटीला आले आहेत. पीक विम्याचे 70 रुपये आलेत, पण त्यासाठी बँकेत बॅलेन्स 1000 रुपये ठेवावे लागत आहे. घडलेल्या प्रकाराची प्रशासकीय पातळीवरून कोणत्याही प्रकारची दखल घेण्यात आलेली नसल्याची माहिती शेतकऱ्यांनी ABP माझाशी बोलताना दिली आहे. छत्रपती संभाजीनगरच्या वैजापूर तालुक्यातील अनेक गावांमध्ये शेतकऱ्यांना 70 रुपये ते 80 रुपये नुकसान भरपाई मिळाली आहे. तसे मेसेज शेतकऱ्यांच्या मोबाईलवर आल्याचं पाहायला मिळालं आहे. छत्रपती संभाजीनगरमधील एका शेतकऱ्यानं बोलताना सांगितलं आहे की पीक विम्याचे 70 रुपये आले आहेत, पण खात्यातले पैसे काढण्यासाठी 1000 रुपये बॅलन्स खात्यात ठेवावा लागतो. pik vima खात्यात जमा झाल्यानं खात्यातील बॅलन्स 500 रुपये झाला आहे. विम्याचे 70 रुपये काढण्यासाठी अगोदर 500 रुपये टाकावे लागतील. आता हे 500 रुपये कुठून आणू असा प्रश्न एका शेतकऱ्यानं उपस्थित केला आहे. भरत कारभारी तुपे हे वैजापूर तालुक्यातील बाबुळगाव येथील शेतकरी. त्यांची 2 एकर शेती आहे. त्यापैकी 1 एकरावर या शेतात त्यांनी मागील वर्षी मका लावली होती. मका पिकाला त्यांना साधारणतः एकरी 30,000 रुपये खर्च आला. मात्र त्या पिकाचं नैसर्गिक आपत्तीमुळे उत्पादन कमी झालं, त्यातच भावही कमी मिळाला. त्यांना पीक विकून 14,400 रुपये आले, म्हणजेच त्यांना 15,600 रुपयांचा तोटा झाला. झालेल्या नुकसानाची त्यांनी तक्रारही केली होती. मात्र विम्याचे 73 रुपये 71 पैसे त्यांच्या खात्यावर पडल्याचा मेसेज आला. या पैशाचं काय करू, 3 मजली माळी बांधू का, असा प्रश्न त्यांनी थेट सरकारला उपस्थित केला आहे. दरम्यान पाऊस नसल्यामुळे बळीराजाच्या चिंतेत मोठी वाढ झाल्याचं पाहायला मिळत आहे. अशातच सरकारनं मोठ्या थाटामाटात चिंतेनं ग्रासलेल्या बळीराजासाठी 1 रुपयात विमा जाहीर केला होता. पण छत्रपती संभाजीनगरमधल्या शेतकऱ्यांच्या मोबाईलवर आलेले पैसे पाहून सरकारनं शेतकऱ्यांची थट्टाच केल्याचं दिसतंय. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.